ए आई, आला का लाड सासू सुना?
हा. आला बाबा, काय करावं रे?
काय कर, लाडक्या बहिणीचे पैसे पडले सगळ्याला.
घरी बसू वाटत आहे का आम्हाला?
हा, कवा?
पडले तर मला द्या तेवढे काढून, मग हप्ता भरायचा मला.
काय तुझ्यावर मेसेज आला का?
गाडीचा. मला तर काय मेसेज नाही आला आता. लाडक्या बहिणी तुम्ही, मला कसे मेसेज येतील तुमचे?
अरे कशाच्या लाडक्या बहिणी रे?
अहो, नाही तर पडना पडना गेले तर लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले. आमच्या दोघीला बी पडले नाही तर की.
काय खरं नाही लाडक्या बहिणीचं हे बघ.
किती दिवसांनी बंद आहेत आमचे हप्ते.
काहीच खरं नाही. उगा लोक हे असे बनवा बनवी करायले तर कोणाला पडालेत कोणाला नाही. आता तर आमचे कायमचेच नाव उडवून टाकले होते. एवढ्या मोठ्या पगारी आम्हाला पगारचे पैसे घेतले आणि पगारी बी नाही तर, आणि लाडक्या बहिणीचं बी नाही आणि काहीच नाही, कोणचंच नाही.
तुम्हाला बी तसंच पाहिजे ग. तुम्हाला सरकारनं लावला चुना, लाडक्या बहिणी बहिणी म्हणून म्हणून तुम्हाला लावला चुना लाडक्या बहिणी.
अहो, ज्याला गरज आहे त्याला,
हा, तसंच केलं या.
घ्या लाडक्या बहिणी आता.
खरी गरज आहे त्याला पडना गेले तर जिकडं नाही तिकडंच पडायले तर.
घ्या दणका आता लाडक्या बहिणीचा.
अगं
ज्याला गरज आहे त्याला पडत नाही आणि ज्याला हाय गरज त्यालाच पडत येत. हा,
अगं तुम्ही त्या 1500 रुपयाला भळभळ लावून मतदान देऊन बसला लोकांना तुम्ही, आणि कसलं सरकार स्थापित केला
काय करावं रे, कळतंय का तवा? तवा कळत आहे का?
खरं आहे बघा तुमचं.
हा?
वाटतं येईल येईल येईल, माय द्या माय द्या माय करताय माणूस आणि त्यांना मत पळवून नेले पुन्हा.
हम्म.
आणि काय हाय पुन्हा?
लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, तुम्हाला लावला चुना लाडक्या बहिणी म्हणून म्हणून.
हा,
हो, आता काय करा, आता कुणाला जाऊन भांडावं आम्ही, सांगा तुम्ही.
अरे 300 रुपयाचा भाजीपाला किती महागाई लावली बाबा त्यानं, किती लावली सरकारनं महागाई. पुढे तर 300 रुपयाचा भाजीपाला येईना, एवढ्या एवढ्या पिशवीत यायला 300 रुपयाचा भाजीपाला का खायचा कसा?
तुम्हाला लय लाडकी बहीण लाडकी बहीण सगळं मत पळविली तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून म्हणून.
हा,
आता काय तुम्हाला आता कळायले का तुम्हाला सगळं?
काय करावं बाबा आता उगा
त्यांनी सगळं राज्य करून गेल्यावर सगळं कळायले तुम्हाला.
कळायला. अरे म्हणलं की बाबा ही शेवट पस्तोर चलल.
अहो, आता हळूहळू सगळेच गाळतात का काय की झालं आता इलेक्शन बी झाला,
काय चलतंय काय खरं नसतंय.
हा, सगळं सगळं झालं,
त्यांचं काम बी झालं. आता ते हळूहळू टप्प्या टप्प्यानं एक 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 गाळीत येत.
त्यांचं काम करून घेतलं आपलं, झालं. आता एक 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 मत गाडीत माग आपले
हा,
ज्याला गरज आहे त्याला नाही, दुसऱ्याला कोणालाही पडायला लागले पैसे.
पैसे कोणाला बी पडायले तर काय करायचंय रे? जाऊ दे तिकडं सरकार आणि फिरकार. कशाचा सरकार हाय, गरीबाला नाही साधन मोठे.
तुम्हाला त्याच्यामुळं म्हणतोय तुम्हाला लक्षात आलं नाही पहिलं सगळं.
ज्याला धन हाय, ज्याला लय हाय तिथंच पडणार, सरकार बी देणार. आपल्याला गरीबाला कोणी साथ देत नसतंय, फक्त मताची वडून घ्यायची गरज असते या.
ते इलेक्शन होईपर्यंतच असतंय वा आई, पुन्हा कुणाला नसतंय कुणी.
हा, गोरगरीबाला कुणीच विचारित नाही.
मग तुम्हाला आधी कळायला पाहिजे होतं, तुम्हाला आधी कळालं नाही ना, आता काय?
अरे वाटतंय की बाबा येईल, आशा असते माणसाला आशा, आणि आशानं माणूस मत देत आहे का माहिती?
आशा घ्या आशा, आता घ्या आशा लाडक्या बहिणी घ्या.
हा, असे सरकार का किती झालं, 2-3 महिने झाला आपल्याला पगार नाही, मेसेज सध्या नाही मोबाईलावर.
आता कोणाला म्हणून भांडणार आहोत तुम्ही?
हा,
गेलं सरकार पळून.
आता कुणाच्या मनगटाला धरून भांडावं सांगा.
आता कोणाला भांडावं?
बसला गप्प आता.
काय करा,
देता देता लाडक्या बहिणीचं देता, लाडक्या बहिणीचे पैसे पडले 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 म्हणतात आणि 3 महिने झाला पैसा नाही, काय करायचं?
नुसतं आपलं टीव्ही ह्याच्यामध्ये यायचं, बातम्यामध्ये सांगायचं.
हो, आणि झालं,
कोणाला म्हणून तुम्ही म्हणणार आहोत, कोणाला काय करणार आहात?
काहीच नाही.
या लाडक्या बहिणी तुम्हाला लय पुळका होता लाडक्या बहिणीचा.
सगळे सगळी महागाई
अरे कसं असतंय?
कुणाला बी
हे बघ,
करून टाकली.
वाटत आहे किंवा चार पैसे भेटत आहेत म्हणून.
नाही मेलं तरच मत गेलं, जिवंत आहे तर मत द्यावंच लागतंय. कोणी करू ना करू, पण त्यांनाच कळाय पाहिजे का की आपण द्यावे लागतात का गरीबाला पैसे का न द्यावे लागतात का, अगर काहीतरी करावं लागेल म्हणून त्यांनाच विचार आला पाहिजे का गरीबाचा.
मला लय पुळका होता आता घ्या लाडक्या बहिणी. म्हणलं आता एवढे चांगाई चालू आहे लाडक्या बहिणीची, विचारावे काय पडले त्यात पिले तर.
नंतर म्हणलं
आता तुम्ही तर दिला टांगा टांगा पलटी करून, काय भरावा आता म्हणलं
काय
होय.
आहे टायमाला येईल लाडकी बहीण कामाला.
7-8 महिने झाला बा लाडक्या बहिणीची पगार बंद आहे आमची.
पगार नाही, काय पगारी देतात रे ते, काय सरकार आपल्याला जगवीत येतं काय नाही ते सरकार फिरकान जाऊ दे तिकडं, काय सेना नाही.
आणि आता काय आहे तुम्हाला? इलेक्शन होतीस तर काम करून घेतले, आता काय आहे?
होय की मेलं तरी ह्यांना मत देऊन लागतात असल्याला ना, आपणच मोठं करायला मत टाकू टाकू त्यांना देऊ देऊ.
तुम्हाला कळाय पाहिजे, तुम्ही आधी बळबळला 1500 रुपयाला आणि इथं आता महागाई करून मरणाची बसला सगळी.
हा
काय परवडायला तुम्हाला?
नंतर म्हणलं 300 रुपयाचा भाजीपाला एवढ्या एवढ्या पिशवीत यावा, 300 रुपयाचा भाजीपाला.
आहे का शेतकऱ्याच्या मालाला भाव? आहे का शेतकऱ्याच्या मालाला भाव?
हा
काय केलं सरकार शेतकऱ्याचं कर्ज माफ?
काय करीत नाही तर नुसतेच त्या टीव्हीत बोलत येत नुसतेच.
मग आणि खरी गरज तर शेतकऱ्यालाच आहे.
<coughs> नंतर म्हणलं काहीच नाही
नोकरदाराला काय गरज आहे काय याची? हं, महिन्याला पैसा येते, शेतकऱ्याला काय आहे?
का हाय.
उत्पन्न पिकलं तर आहे ना, तर निसर्गाच्या साथीवर आहे सगळं.
नंतर म्हणलं
पुन्हा काय मला ते लाडकी बहीण लाडकी 1500 रुपये पायी एकाला, काय 1500 रुपये पायी एकाला बसला तुम्ही.
<coughs> अरे झालं की मग एकदाच असतंय की, पुन्हा कशाला माणूस करताय असं पूर्वी.
म्हणलं येते आडी नडीला कामाला म्हणून आलतो तुमच्याकडे, तर तुमच्याकडेच काय नाही, आता कुठं काय करावं?
एकदाच आता.
म्हणूनच म्हणलं एकदाच असतंय, माणूस करून बघत असतंय मत. लाडकी बहीण लाडकी बहीण फुगविल्या फुगविल्या आणि टाकल्या आदळून.
हं, लाडक्या बहिणी आपटीला लाडक्या बहिणी घ्या लाडक्या बहिणी.
हा ला आपटेल्या दाना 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 नुसतं टीव्हीतच येते सांगाय फलानं करायला आम्ही, दिसताना करायला आम्ही, आम्ही असं करायला आम्ही तसं करायला. काय करायला रे?
ऍक्च्युअल मध्ये बघायला गेलं तर खरंच काय लाडक्या बहिणीला ट्यांगा, बाबाजीचा ट्यांगा आहे लाडक्या बहिणीला.
हा काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि आपल्याला आशा नुसती
बस आता म्हणलं आशा लावून बसले, आता म्हणलं काहीतरी आडी नडीला येतील कामाला, तर काहीच नाही तुमच्याकडे.
काय नाही आया बी नाही आणि गाया बी नाही. हो.